नमस्कार मंडळी, तर अ, आज ही एवढी मोठी बॅग घेऊन मी कुठे गावाला वगैरे नाही निघालो आहोत, तर आम्ही निघालो आहोत सलॉनमध्ये. तर तुम्ही म्हणाल सलॉनमध्ये एवढी मोठी बॅग घेऊन का? तर अ, आम्ही केसांसाठी असणाऱ्या सलॉनमध्ये नाही, तर आम्ही जातो आहोत लॉन्ड्री सलॉनमध्ये. इकडे जर्मनीमध्ये लॉन्ड्री सलॉन नावाचा पण प्रकार असतो. तर झालं काय, आज सकाळी माझं वॉशिंग मशीन अचानक बंद पडलं आणि त्याच्यामध्ये असलेले कपडे हे अर्धवट ओले तसेच राहिले. आता तुम्ही म्हणाल की जर वॉशिंग मशीनमधले कपडे अ, नाही धुवून निघाले तर तू घरात का नाही धुत धुतेस त्यांना? इकडे कसं असतं, इकडे तुम्ही घरामध्ये, म्हणजे आता खूप ठिकाणी झालंय तसं, पण आम्ही जिथे राहतो तिथे घरामध्ये आंघोळीसाठी सुद्धा बादली नाहीये, बाथटब असतो इकडे. तर कपडे धुण्यासाठी बादल्या किंवा टब असा प्रकार इकडे नसतो. आणि त्यातल्या त्यात हे ओले कपडे जेव्हा आमच्या बागेत मी पिळत होते तेव्हा आमचे शेजारी सुद्धा आमच्याकडे असं बघत होते की हे काय करताय, आमच्या परिसराचं सगळं अस्थेटिक्स तुम्ही खराब करताय, असं ते आमच्याकडे बघत होते. तर कसं तरी घाबरत ते सगळे पिळले आणि या बॅगमध्ये भरलेले आहेत. तर अम, चला तुम्हाला घेऊन जाते लॉन्ड्री सलॉनमध्ये. आणि अजून एक गोष्ट, आम्ही पण पहिल्यांदाच जातोय अ, सलॉनमध्ये त्या. तर अम,
सो आता इथले जे सलॉन आहेत अ, ते साधारण बाकीच्या दुकानांपेक्षा रात्री दहा अकरापर्यंत चालू असतात. म्हणजे जे बाकीचे स्टोर्स आहेत जे आठला बंद होतात, पण ते लॉन्ड्री सलॉन दहा अकरा अशा वेळेपर्यंत असतात. तुम्हाला ही गोष्ट वाटत असेल की आम्ही ट्रॅव्हल बॅग घेऊन का आलो, तर आमचे कपडे ओले आहेत आणि ते इतके जड झाले आहेत, त्यामुळं ते छोट्या बॅगमधून किंवा बॅकपॅकमधून घेऊन येणं शक्यच नव्हतं. सो आम्ही शक्कल लढवली आणि विचार केला की ट्रॅव्हल बॅग घेऊ, त्याच्यात प- कपडे टाकू आणि तीच वॉशला टाकू.
येस, तर चला.
त्यामुळे आम्ही ही बॅग घेऊन आलो.
येताना आम्ही खूप कॉन्शियस होत होतो की बाय the way हे माझ्या मागे तुम्ही बघू शकताय, हे असे इकडे वॉशिंग मशीन्स आहे, हे सेक्शन वॉशिंग मशीनचं आहे आणि इकडे हे सेक्शन इकडे आहे ड्रायर्सचं. हे जे लांब आहेत हे आहेत मोठे मोठे ड्रायर्स. तर बाय the way आम्ही येताना खूप कॉन्शियस होत होतो की ट्रॅव्हल बॅगमधून आम्ही कपडे घेऊन येतोय धुण्यासाठी, पण इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकताय खूप सारे लोकांनी ट्रॅव्हल बॅग्समध्येच कपडे आणलेले आहेत, कारण इथे लोक वीकली किंवा दोन आठवड्यातून एकदा असे एकत्रच सगळे कपडे धुतात. इकडे आल्यावरती सर्वप्रथम तुम्हाला इथे स्क्रीनवरती जाऊन सिलेक्ट करावं लागेल तुमचं ऑप्शन. बाय the way इकडे लँग्वेजचे ऑप्शन्स पण अवेलेबल आहेत. इकडे जर्मन आहे, इंग्लिश आहे, स्पॅनिश आणि फ्रेंच पण आहेत. तर आपण तुमच्यासाठी बाय the way आम्ही जर्मनमध्येच केलं, पण तुमच्यासाठी मी इंग्लिश घेऊन दाखवते. फर्स्ट ऑफ ऑल आपण वॉशिंगचं बघूया. बाय the way washing आणि ड्राईंग वेगवेगळं आहे. आम्हाला वाटलं होतं की एकाच याच्यात सगळं होऊन जाईल, पण वॉश आणि ड्राईंग वेगवेगळं आहे. तर वॉशसाठी तुम्हाला कपड्यांचं वजन माहिती पाहिजे बाय the way. तर तुम्ही कपड्यांच्या अंदाजानुसार मशीन सिलेक्ट करायचं, स्मॉल, मीडियम किंवा लार्ज. तर स्मॉलचं बघूया आपण. स्मॉलचं ओके, स्मॉलचं पाच युरो पन्नास सेंट आहे आणि लार्जचं आपण बघूया, लार्जचं बारा युरो आहे. नाव आपण जाऊन बघूया ड्राईंग. ओके, तीन ड्रायर आहेत, तीनही लार्ज आहेत. आणि ओके, अगेन ड्राईंगची प्राईस किती आहे? बारा मिनटं. ओके, मिनिटानुसार प्राईज आहे आणि जसं मिनटं वाढतील तसं प्राईस वाढत जाणार आहे. इकडे तुम्ही कार्ड पण वापरू शकता तुमचं पेमेंट करण्यासाठी आणि इकडे तुम्ही कॅश पण देऊ शकता. त्यांनी इथे दिलेलं आहे की तुम्ही वॉशिंग पावडर किंवा वॉशिंग टॅब बाहेरून टाकू नका, ते ऑटोमॅटिक तुमच्या कपड्यांमध्ये ॲड होऊन जाईल. वॉशिंग पावडर असेल किंवा टॅब असेल, I don't know. हे इकडे वेटिंगसाठी असे सोफा आहे. इकडे सचिन वाट बघताय आमच्या कपडे धुवून होण्याची.
बोला कारभार नाही.
इकडे तुम्हाला मदत करायला असं कोणी रिसेप्शनवरती किंवा हेल्पर.
इथे रिसेप्शनच नाही, काहीच नाही.
हा भला मोठा ड्रायर.
सो ड्रायरमध्ये असे कपडे सुट्टे करून टाकावे लागतात, म्हणजे कसे ते अडकत नाहीत, टँगल होत नाहीत एकमेकांमध्ये.
बाय the way, हे इकडे असे ट्रॉली कम ट्रे असतात जे तुम्ही असे सरकवत वॉशिंग एरिया ते ड्रायर एरिया आणू शकता आणि हेवी लिफ्टिंग करायची गरज नाही आहे.
नाही, हे खूप इझी आहे.
करेक्ट? येस. मला वाट बघता बघता कंटाळा आला तर त्यांनी इथे छान छान अशी पुस्तकं ठेवलेली आहेत, ती पण तुम्ही बसल्या बसल्या वाचू शकता.
पण ती सगळी पुस्तकं जर्मन लँग्वेजमध्ये आहेत. तुम्हाला
I think हे इंग्लिशमध्ये आहे ना, रेडवाला?
नाही, हे पण हे पण जर्मन आहे.
ओके, तर सगळे जर्मनमध्ये आहेत.
सो सगळी जर्मनमध्ये पुस्तकं आहेत. सो जर्मनीचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे तुम्हाला प्रत्येक पदोपदी ना जर्मन भाषेचा प्रत्यय येईल की लोक इथं भाषेला किती you know प्रिय मानतात. आणि मराठी लोकांनी पण हे शिकणं खूप गरजेचं आहे.
इकडे सगळं डी आय वाय असतं, do it yourself, nobody is there to help you or guide you. Instructions वाचायचे आहेत आणि व्यवस्थित सगळं करायचं. करेक्ट?
सो आत्मनिर्भर शब्दाचा प्रत्यय तुम्हाला जर्मनीत आल्यानंतर कळेल.
करेक्ट.
सो आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्हाला टोटल वेळ लागला वॉशिंगसाठी पंचेचाळीस मिनटं आणि ड्रायरसाठी बारा मिनटं. आम्ही बारा मिनटाचाच घेतला.
दहा पण वाजलेले आहेत आणि यांचं बंद झालेलं आहे.
सो
हे डोअर जे आहे ते ऑटो शट झालं आणि वेअर लाईक आम्हाला आतमध्ये लॉक नका करू.
ऑटो शट झालं. बाय the way आमचं मशीन पण आत्ता दहा वाजल्याला बंद झालं. मग त्यांच्या सपोर्ट टीमला फोन केला, त्यांनी सांगितलं की तुम्ही परत चालू करा, कारण की ते ऑटो शट होतं दहा वाजले की, त्यामुळे आम्हाला मग ते परत चालू करावं लागलं.
ऑटो शट झालं सगळं.
त्यात थोडासा वेळ गेला. सो
बस एकूण खर्च आला आम्हाला चौदा किंवा राऊंड फिगर आपण पंधरा युरो पकडू.
चौदा युरो तीस सेंट, पंधरा पकडू शकतो
तर असा होता आमचा जर्मनीमध्ये कपडे धुण्याचा वाळवण्याचा पहिला अनुभव.
अनुभव. सो सर्वांना जय महाराष्ट्र.
चूज.